हे बघा, एक आत एक आहे झोपले दोन. तर इथं कोणतं ह्यांना हाणून सोडलंय. अजून पाच आहेत कुठं तर आहेत इथंच फिरत. नाही येताना एकदा बिस्किट हा आहे पाहिजे. आणि पाच कुठं तर आहेत इथंच कुठं तर फिरत असतात ते. त्यांना ते कोणतं करून दिलं ते एक भारी झालंय. तर रामराम मंडळी, मी आहे संकेत आणि आज स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नव्या व्लॉगमध्ये. तर तुम्हाला तर माहितीच आहे की माझी नाईट शिफ्ट चालू आहे ह्यो आठवडा, म्हणून काल दिवसभर थोडी कमी झोप झाल्यामुळे मी रात्रीचा वगैरे कामाचा वगैरे व्हिडिओ वगैरे नाही घेतला. रात्री आलो, जेवलो आणि झोपलो, तर उठायला वेळ झाला, तर कामाला लागायला वेळ झाला. वेळ झाला म्हटलं पटपट कामावर म्हटलं थोडी झोप घ्यावी म्हणून झोपलो. आता सकाळ उठून चहा वगैरे देऊन आता काढतोय, आता मला टाइम भेटलाय. आता आपण झालेले फ्रेश, तोंड वगैरे धुतलेलं आहे आपण. आता आपल्याला ते काम आहे ते आहे म्हणजे पाणी गरम करायचं. पाणी गरम ह्याच्यासाठी की ह्याच्या कॅनमध्ये घालायचं आहे. तर ही आहे मशीन, ही पहिला मशीन काढायला लागणार. तर भांडा पण काढून घेतलेला आहे. आता या भांड्यात पूर्ण पाणी भरून मग हे पाणी थोडंफार उकळी आणायची आहे पा ह्याला पाण्याला. नंतर या सगळ्या कॅनमधनं थोडं थोडं घालायचं, थर्मासमध्ये घालून ठेवायचं, म्हणजे वास नाही आली पाहिजे म्हणून घालायचं. रात्रभर आपले तसेच असतात कॅन. आता हे भांडं भरीसपर्यंत आणि पाणी गिरेपर्यंत आपण घेऊया छोटासा ब्रेक. तर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आता पाणी गरम होईपर्यंत आणि थोडंसं आहे, पाणी गरम होईपर्यंत आपण याच्यावरची ही वाली झाकणं साईडला ठेवणार आहे. एका हातात अंदाजे किती होते ते एवढे किती मला पण नाही माहिती. सहा, अजून सहा बाकी आहेत. आता चारच घेतो, नाही तर आणि सगळ्या प्लेट्या काढून झाल्या. आता प्लेट्या काढून झाल्या म्हटलं कॅन सरळ ठेवणं ठेवायला पाहिजे, पाणी घालायचं म्हटलं. अच्छा, तर हे असं सरळ लावून घेतलेलं एका लाईनीत बारा कॅन आहेत, बारा कॅनमध्ये घालायचं आहे, प्लस हे थर्मास. ते तीन चार आहेत, एका चहा अजून चहा पिणार आहे केलेले आहे. तर हे दोन थोडी भांडी थोडी धुतलं किंवा पाणी घालायला चालू.
तर बघा असं एक एक जग असे सगळ्या कॅनमध्ये घालायचं. हे लास्ट फक्त घातलं, सगळी कॅनं भरलेले आहेत. थर्मास पण फक्त हे धुवायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हे एवढं माप, एवढं ह्या कट्टा एवढं असं माप पाणी घालायचं. आणि त्यानंतर सकाळची चाय येऊन करतात. तर पाणी वगैरे ह्याच्यात पण भरून झालं, धुवून झालं आणि हे झालं. आता सुटूया आपण बाहेर. आता वाजले तर काय तर आठ वाजून दहा मिनटं झालेत आणि एक वीस मिनटं इथनं बाहेर बाहेर जातो. बाहेरचं वातावरण जरा पावसाचं का वाटायलंय. हे बघा, जे सी एमची कंपनी आहे. बघूया घरी जायचं पाऊस नाही आला म्हणजे झालं. हे बघा या पावसाची नखरे, जायच्या टायमाला पाऊस. म्हटलेलोच पाऊस यायचं नाही, खरं काय ऐकते काय बाई. पावसातनं जायचं म्हटलं रे कठीण आहे. आपला झाला आहे पंच जायचा टायमिंग, तर हे असं पंच करायचं. तर पाऊस का नको असतो लोकांना हे सांगायचं उदाहरण म्हटलंय. कंपनीत मी पंच केलो बाहेर येण्यासाठी, तर बाहेर पाऊस तर पाऊस इथपर्यंत इथपर्यंत थांबला नाही, आत्ता थांबलाय. जराशीच वाढले घराडे, तेव्हापासनं पडतच आलाय. तर या अनेक थोडा उशिरात आपण घरात जातो. आता इथं काय होणार, पाऊस थांबलेला उदाहरण बघा, पुरा इकडं रोड वाढलाय आणि तिकडे तो मला ईस तोपर्यंत भिजवलाय चायला. मस्त हिरवगार वातावरण आहे, पावसाचं असं बघायला भेटतंय खरं म्हटलं तर. तर घराकडे भेटूया आणि थोडा उशिरात. घराकडे जाताना वाटेवर तिथं एक हे आहे, ते मला दाखवतो ती गोष्ट, क्यूट गोष्ट. हे बघा, एक आत एक आहे झोपले दोन, तर इथं कोणत्या ह्यांना हाणून सोडलंय. अजून पाच आहेत कुठं तर आहेत इथंच फिरत. नाही येताना एकदा बिस्किट हा आहे पाहिजे. आणि पाच कुठं तर आहेत इथंच कुठं तर फिरत असतात ते. त्यांना ते कोणतं करून दिलं ते एक भारी झालंय, नाहीतर पुरं पावसात भिजत होते. आठ काय तर होती ती बहुतेक एक मेलं त्याच्यातला मस्त ते. आणि कुठं तर ह्या साईडला त्या साईडला गेले ते. बाकी जो पुढच्या ब्लॉगमध्ये दिसला तर नक्की दाखवतो सगळे एक साथ. गाईज मी आलोय घरात आणि घरात एक गोष्ट म्हटल्यावर गेले तीन दिवस झाले मम्मी बघा एवढी बादली भरले कचरा टाकून लागले. आज जर टाकलो नाही आज जर टाकलो नाही, गॅरंटी सांगतो. आज आणि आधीच मम्मीचा वाढदिवस आहे आज, तर आणि उगीच ओरडणार. तर पहिला आलोय तर पहिला पोटपूजा करून घ्या, लई भूक लागली. आज काय केलं बघूया घरात. पाव, चपाती, शिरा आहे, गोड आहे. भाजी कसली आहे? भाजी पण मुगाची आहे, चांगली आहे, पण आपल्याला चाय घेतलो तर आपण भाजी नाही खात, चपाती. नाश्ता करून भेटूया. जय हिंद, जय भारत. घोषणा कसले देतोय पागल. पाट्ट दिशेने जेवण करतो, जेवण करून मग पुढच्या कार्यक्रमाला लागूया. तर आपलं झालंय चहा वगैरे मस्त फर्स्ट क्लासमध्ये आणि आत्ता झालाय फोटो फुल. तर I think मला वाटतंय आता मला खूप येत आहे झोप, जायचं झोपाला मस्तपैकी. आपण भेटूया आता डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि मी सांगितलं बरं का, उद्याच्या ब्लॉगमध्ये मी ती सातीच्या साती दाखवतो तुम्हाला. खूप क्यूट आहे, त्याच्यातलं एक आहे, एक मस्त जाड आहे, मला लय आवडतंय ते. तिथंच कुठे की होतं ते, येताना दिसलं मला, पण कुठल्या क कोपऱ्यात घुसलेलं ते, म्हणून काढायला तसं चालू. आणि बाकी नक्की उद्या भेटायचं, दाखवतो तुम्हाला बघायचं. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, तुम्हाला लगेच आलेले अपडेट्स दिसतील. आणि सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद.